नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha T V. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Jansabha T व्हीला सबस्क्राईब करा.
नाईक साहेब पुढे व्हा ना. अनिलजी.
एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या.
या ठिकाणी पनवेलचे जे काही सर्वंकष प्रश्न आहेत, शॉर्टकटमध्ये साऱ्यांना स्पर्श करण्याचा प्रयत्न आम्ही जाहीरनाम्यामध्ये केलेला आहे. जे प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या जिव्हाळ्याच्या आहेत किंवा त्यांना ज्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय त्या संदर्भातला उल्लेख आम्ही या जाहीरनाम्यामध्ये केलेला आहे. आणि मी अगदी आपल्याला खात्रीनं सांगतो की आमचा जाहीरनामा काय नऊला तोच, चौदाला तोच, एकोणीसला तोच आणि विषय जिथल्या तिथे असा असणार नाही. तर पुढच्या सहा महिन्यामध्ये ज्या ज्या विषयांचा उल्लेख आम्ही ह्या जाहीरनाम्यात केलेला आहे त्या प्रत्येक प्रश्नाला छेडण्याचा आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न मी आणि महाविकास आघाडीतील माझे सारे सहकारी करणार आहोत. आता बबनदादांच्या बाबतीत मी स्टेटमेंट करणार नाही, कारण शेवटी आम्हाला महाविकास आघाडी म्हणूनच महापालिका लढायची आहे, हे मी आपल्याला काँग्रेस हाऊसमध्ये स्पष्ट सांगितलंय. पण ते तसं जर बोलले असतील तर आपण स्टेज बघितला, महाविकास आघाडीमध्ये काही शिवसेना किंवा शे-, शेका पक्ष दोनच घटक नाही आहेत. तर महाविकास आघाडीमध्ये जे काही घटक पक्ष आहेत त्याच्यातले पाच सात घटक पक्ष तर अठरापैकी मेन या ठिकाणी उपस्थित होते. त्याच्यामुळं निर्णय आपण करावा. बबनदादांच्या भाष्याबद्दल मी कुठलंही स्टेटमेंट करणार नाही.
साहेब, खासदार निलेश लंके गा- येऊ शकले नाही, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी द- भ्रमणध्वनीवरती कार्यकर्त्यांमध्ये एक एक प्रोत्साहन अं, संचारला, काय भावना व्यक्त करा, काय प्रतिक्रिया आहे आपली?
नाही, निश्चितपणानं माझं सातत्यानं त्यांच्याशी कोऑर्डिनेशन चालू होतं. मुरबाडवरून ते निघाले होते, पण त्यांना अचानक जयंत पाटील साहेबांनी डायरेक्ट नेरूळला येण्याच्या सूचना केल्या आणि तिथून आणखी उशीर होतोय, त्याच्यामुळे त्यांनी मला सूचना केली की आपण आणखी वेळ करण्यापेक्षा मी मोबाईलवर शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्या दिल्या. आपण हे ऐकल्या साऱ्यांनी. निश्चितपणानं गेले चाळीस एक वर्ष मी समाज सामाजिक क्षेत्रात आहे. सामाजिक क्षेत्रा क्षेत्रात काम करताना शिक्षण, आरोग्य, सामाजिक न्याय, क्रीडा, कला ह्या विषयामध्ये दुरान्वयही राजकारण येणार नाही याची काळजी मी घेत आलेलो आहे. गेले पाच वर्ष महाविकास आघाडीच्या माध्यमातून काम करत असताना ज्या स्पष्ट आणि व्यापक भूमिका ठेवल्या, त्याचा हा परिपाक असावा असा मला वाटतं. असे अनेक जीवाभावाचे प्रेम करणारी मंडळी सोबतीला आहे, त्याच्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा उत्साह आणखी द्विगुणित होतो आणि माझा विश्वासही वाढतोय. ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स मला मिळतोय ते बघता निश्चितपणानं ह्या वेळेस महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं सातव्या क्रमांकावर शिट्टीच्या निशाणीचं निशाणीवर ही निवडणूक मी चांगल्या मतानं जिंकेन असा विश्वास मला आहे. आपण मंडळी पुन्हा आकड्यावर याल त्यापूर्वी मीच खुलासा करून टाकतोय की वीस तारखेला सातव्या क्रमांकावर असणारी बाळाराम दत्तात्रय पाटील शिट्टी ही तेवीस तारखेला पहिल्या क्रमांकावर असेल हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. खासदार निलेश लंके साहेबांना या ठिकाणी आमंत्रित केलं, तो निश्चितपणानं त्यांच्याकडला मतदार वर्ग आहे, तो आहेच, पण ते व्यक्तिगत माझ्या अतिशय चांगले मित्र आहेत. त्यांचे अनेक कार्यक्रम कामोठ्यामधल्या माझ्या माझे आमदार दत्तूशेठ पाटील विद्यालयाच्या प्रांगणामध्ये वास्तूमध्ये सातत्यानं होत असतात. आमचा अतिशय चांगला वैयक्तिक घरोबा आहे. माझ्या घरी देखील ते येऊन गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे आपला एक मित्र खासदार आहे, महाविकास आघाडीचा आहे, त्यांना आमंत्रित करावं म्हणून केलेला आहे. ते प्रत्यक्षात येऊ शकले नाही तरी त्यांच्या शुभेच्छा मात्र मोबाईलच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचल्या आणि निश्चितपणानं त्याचा फायदा होईल असा विश्वास मला. पनवेल, पेण आणि अलिबाग ह्या जागा शिवसेनेनं शेतकरी कामगार पक्षाला सोडलेल्या आहेत असं संजय राऊत साहेबांनी स्टेटमेंट केलेलं होतं. आपणच प्रेसला ते दाखवलं, छापलं. दस्तूर खुद्द उद्धव साहेबांनी सिल्वर ओकवरून पनवेल, पेण, अलिबाग ह्या जागा शेतकरी कामगार पक्षाला सेनेनं सोडल्याचं स्टेटमेंट केलं. त्याच्यामुळे आम्ही महाविकास आघाडीचा घटक आहोत. गेले पाच वर्ष आम्ही कुठलाही किंतु परंतु न ठेवता महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून आणि पनवेल उरणातला मोठा पक्ष महाविकास आघाडीतला म्हणून काम करतोय. कुठेही महाविकास आघाडीतले घटक पक्ष जे प्रमुख आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, यांच्यामध्ये आणि शेतकरी कामगार पक्ष किंवा बाळाराम पाटलामध्ये कुठल्याही विषयावर मतभेद नव्हते. काही विषय तर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या दिबा पाटील साहेबांच्या नामकरणाच्या प्रश्नामध्ये ज्यावेळेस राम ठाकूर हे राजकारण करतात हे लक्षात आल्यानंतर बाळासाहेबांच्या नावाला समर्थन आम्ही दिलेलं होतं, हे स्पष्टपणानं सांगू. वास्तविक माझ्यासारख्या दिबा पाटील साहेबांच्या अंगाखांद्यावर खेळलेल्या कार्यकर्त्याला ती भूमिका घेणं अवघड होतं, जोखमीचंही होतं, पण आम्ही स्पष्टपणानं घेतली. जाऊन उद्धवजींना भेटलो. नंतरच्या कालखंडात ज्यावेळेस पुन्हा कलागत झाली. त्यावेळेस उद्धवजींना विनंती करायला बबनदादांच्या सोबतीनं आम्ही गेलो होतो की साहेब, स्थानिकांचा प्रकल्पग्रस्तांचा रोष आपल्यावर या विषयात आहे आणि आपण मोठं मन करून बाळासाहेबांचं नाव आपणच मागे घेऊ शकता. एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीसांमध्ये हिंमत नाही की एकदा ठराव केलेलं राज्य सरकारनं बाळासाहेबांचं नाव ते परत घेऊ शकत होते. त्याच्यामुळं आपण मोठ्या मनानं, उदार मनानं दिबा पाटील साहेबांच्या नावाला संमती द्यावी. आणि आपण बघितलं शेवटच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यांनी तो निर्णय घेतला. त्याच्यामुळे आम्ही इतके एकजिनसी होतो आहोत आजही आपण बघितलं. पण मी काम करत असताना माझ्या वडिलांचं तंतोतंत तत्व पाळलेलं आहे. आपण म्हणावं अर्क अर्क माझ्यामध्ये उतरलेला आहे म्हटलं तरी हरकत नाही. माझ्या वडिलांच्या साठ वर्षाच्या राजकीय सामाजिक कारकिर्दीवर कुणीही बोट ठेवू शकलेलं नव्हतं. माझी सामाजिक राजकीय कारकीर्द चाळीस वर्षाची आहे. आपण बघताय प्रचाराचे चारच दिवस उरले, पण प्रशांत ठाकूरांच्या तोंडात कर्नाळा बँकेचा घोटाळा सोडता कुठलाही विषय येत नाही. मला वाटतं मी दत्तूशेठ पाटील जगतोय त्यांच्या पक्षात.